नमस्कार, आपले आपल्या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपले आवडते न्यूज चॅनल रायगड खबर सर्वांच्या नजरमध्ये. माध्यमिक विद्यालय खवली येथे शिवजयंती संविधानपर व्याख्यान. आनंद मनवर, जिल्हा प्रतिनिधी, रायगड. सुधागड. आज दिनांक 6 मार्च रोजी खवली माध्यमिक विद्यालय येथे हरिभक्तपरायण महेश महाराज पोंगळे, राष्ट्रजागृती वारकरी परिषद जिल्हा अध्यक्ष रायगड यांच्या नेतृत्वाखाली 19 फेब्रुवारी ते 19 मार्च दरम्यान सुधागडमधील सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेत शिवचरित्रातून रयतेचे राज्य आणि आताची लोकशाही आणि संविधानातील साम्य समजावे आणि आपले हक्क अधिकाराची जाणीव व्हावी यासाठी शिवजयंती आणि संविधानाचे महत्त्व कळावे यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात व्याख्यानकर्ते प्राध्यापक देवरे सर यांनी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे शासन आणि रयतेसाठी निर्माण केलेले कायदे यात कशा पद्धतीने साम्य आहे आणि संविधानात या सगळ्या गोष्टीचा कशा प्रकारे संविधानकर्त्याने समावेश केला आहे याविषयी सखोल व्याख्यान आपल्या भाषणातून केले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मोरे सर आवर्जून उपस्थित होते. सदर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विलास डुबे सर, आभार प्रदर्शन शाळेच्या लेखनिक सौ दीक्षा पवार मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक श्री चव्हाण sir, Shrimati Mohite madam, Dhoke sir, Dighe sir, Deore sir, Shri Sameer Patil sir आणि शिक्षकेतर कर्मचारी शेखर जोशी आणि श्री गडगे हे शालेय कर्मचारी, विद्यार्थी, पालक वर्ग उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. सदर कार्यक्रम महेश महाराज पोंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पाडण्यात आला. सदर कार्यक्रमाला उपस्थित शाळेतील शिक्षक श्री फसाळे सर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण केले.
सांगितलं जिजाऊंनी काय, तुला समकालीन राजांबरोबर राज्यकारभार करावा लागेल. शब्द ऐका, तुला समकालीन राजांबरोबर राज्यकारभार करावा लागेल. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन कोण होते? डच होते, इंग्रज होते, फ्रेंच होते, पोर्तुगीज होते, मोगलशाही होती. या सर्व राज्यांबरोबर तुला राज्य करावं लागेल. तर त्या त्या राज्यांची राजभाषा तुला यायला पाहिजे. त्या त्या राज्यांची राजभाषा तुला यायला पाहिजे. तुझी राजभाषा कोणती? मराठी. त्यांची राजभाषा तुला यायला पाहिजे, तर त्यांच्याशी होणाऱ्या पत्रव्यवहारामध्ये किंवा कारभारामध्ये त्यांच्याकडून तुझी काय होणार नाही, फसवणूक होणार नाही. आता ह्याच्यातनं आम्ही काय घ्यायचं, प्रासंगिक आम्ही काय घ्यायचं? तर तुम्हाला सांगण्याचा मुद्दा, छत्रपती शिवाजी महाराजांना आठ भाषा अस्सलिखितपणे लिहिता येत होत्या आणि वाचता येत होत्या, असा संदर्भ आहे शिवभारत या ग्रंथामध्ये. शिवरायांना आठ भाषा अस्सलिखितपणे वाचता येत होत्या, लिहिता येत होत्या. मला असं वाटतं आम्ही जर शिवरायांना आदर्श मानतो तर आम्हाला किमान तीन तरी यायला पाहिजे. कोणत्या तीन यायला पाहिजे तुम्ही सांगा.
नंबर 1 आपली कोणती मातृभाषा? नंबर 2 आपली राष्ट्रीय भाषा कोणती? आणि नंबर 3 ज्या भाषेमुळे आपला स्पर्धेमध्ये टिकावं लागेल ती कोणती? तर किमान एवढी जरी प्रेरणा आपण घेतली आजच्या ह्या कार्यक्रमातून तरी भरपूर होईल की बाबा शिवरायांना 8 भाषा येत होत्या. आणि तुम्हाला माहिती आहे, बरेच लोक आज सांगताना असं सांगतात, सर तुला जर जापनीज आली ना तर ट्रान्सलेटरचा जॉब चांगला आहे, जर तुला चायनीज आली ना तर ट्रान्सलेटरचा जॉब चांगला आहे. आणि तुम्हाला ट्रान्सलेटरला नॉर्मल सॅलरी पर्सन आहेत ना त्यांच्यापेक्षा चांगला पगार आहे. याचा अर्थ तुम्ही मराठी अवगत करा, तुम्ही हिंदी अवगत करा, तुम्ही इंग्रजी अवगत करा, सोबतच तुम्हाला जेवढ्या अन्य भाषा काय करता येतील, शिकता येतील, तेवढ्या काय करा, शिकण्याचा प्रयत्न करा. आणि मग सरते शेवटी एक छोटंसं उदाहरण देतो आणि बरोबर वेळेमध्ये या ठिकाणी थांबतो. मला सांगा, दहावीला जी मुलगी पहिली येईल किंवा दहावीला जो मुलगा पहिला येईल, दहावीला जी मुलगी पहिली येईल, दहावीला जो मुलगा पहिला येईल, आणि जेव्हा त्याचा शाळेमध्ये सत्कार असेल, सत्काराच्या वेळेला जेव्हा आई वडील येतील आणि आई वडिलांसमोर जेव्हा त्या मुलाच्या नावाचा उल्लेख होईल, मला सांगा आई वडिलांची छाती अभिमानाने काय झालेली असेल? हा? आणि डोळ्यामध्ये आनंदाचे काय असतील? किती जणांना असं वाटतंय माझ्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये मला अशा अश्रू बघायचे? किती जणांना असं वाटतंय की माझ्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये मला ते आनंदाचे अश्रू बघायचे आहेत? कारण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, कदाचित जिजाऊ हयात नव्हत्या, पण मला वाटतं जर समजा ते काय आहे तर तिथं जिजाऊंना काय समाधान वाटलं असेल? माझ्या मनोमन मी बघितलेलं स्वप्न माझ्या पुत्राने काय केलं, कमी केलं. मला वाटतं तुम्ही सुद्धा तुमच्या या शिक्षणाच्या माध्यमातून, तुमच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून असं काहीतरी करून दाखवा की तुमच्या आईवडिलांना तुमचा काय वाटला पाहिजे, हेवा वाटला पाहिजे. या शाळेच्या मुख्याध्यापकांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आपण बोलवलं, आमचा जो मान सन्मान या ठिकाणी केला, एवढा वेळ तुम्ही खाली बसलेत म्हणून आपल्या एक मराठीमधली म्हण सांगतो, जेव्हा थांबणारा असं सांगतो ना की आता मी थांबणार आहे, जेव्हा थांबणार असं बोलतो ना की मी थांबणार, असं टाळी वाजवते काही जण की बाबा संपवा, तर थांबणार आहे. आणि जेव्हा तो बोलतो ना की आता थांबणार आहे, तर ज्याला कड आलेला असतो ना.
व्हिडिओ आवडली असेल तर या न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉनला दाबा.